नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या गव्हर्नमेंट एक्झाम्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Police Bharti 2025 संबंधी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. कारण काय आहे, खूप विद्यार्थी असं असतात की त्यांना पोलीस भरती जागा निघालेले आहेत हे माहिती तरी असतं, परंतु काही आतल्या गोष्टी, काय परीक्षा पद्धती कशी आहे, वयोमर्यादा काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, अशा काही गोष्टी त्यांना माहीत नसतात. त्यामुळं आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये वयोमर्यादा काय असते, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, परीक्षा पद्धती काय असते आणि सर्वात महत्त्वाचं अभ्यासक्रम कसा असतो याचा सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे मित्रांनो, ते तुम्ही नक्की बघा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मोठी सरप्राईज आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा बघा, तर जसं की तुम्ही बातमीमध्ये वगैरे इकडे तिकडे ऐकलेलं असाल की 15,300 जागा या ठिकाणी आपल्या पोलीस भरतीचे निघालेले आहेत. त्यामध्ये एकूण 5 पद आहेत मित्रांनो, 5 वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. पहिला आहे पोलीस शिपाई, त्याचे 12,624 जागा या ठिकाणी निघालेले आहेत मित्रांनो. दुसरा आहे पोलीस शिपाई वाहन चालक, याचे 515 जागा आहेत मित्रांनो. पुढे तिसरा आहे पद पोलीस शिपाई SRPF, यामध्ये आहे 1566 जागा मित्रांनो. पोलीस बँड्समन या ठिकाणी यांचे 113 जागा मित्रांनो आहेत आणि कारागृह शिपाई याचे 554 जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. तर ही झाली एकूण जागा आणि पदाचे कोणकोणते पद या ठिकाणी भरले जाणार आहेत. आता पुढे वळूया आपण. पुढे बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता. आता जे काही हे 5 पद निघालेले आहेत याची शैक्षणिक पात्रता काय लागती, तर त्याआधी बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई SRPF, कारागृह शिपाई यांच्यासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. ओके, तुम्ही 12वी कोणत्याही विषयातून, तुम्ही सायन्स घ्या, आर्ट्स घ्या किंवा कॉमर्स, फक्त तुमच्याकडे 12वी उत्तीर्ण असलेलं पाहिजे मित्रांनो. दुसरा आहे पोलीस बँड्समन, याला जे हे जे पद आहे ह्याला 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. ओके, हे जे वरचे 4 पद आहेत याला 12वी उत्तीर्ण आणि पोलीस बँड्समन याला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. ओके, पुढे बघूया आपण वयाची अट. आता वय किती पाहिजे तुमचं, तर वय बघा 30 नोव्हेंबर 2025 रोजी तुमचं वय या 3 पदासाठी म्हणजेच पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह शिपाई 18 ते 28 वर्ष पाहिजे मित्रांनो. काय तर 30 नोव्हेंबर 2025 पूर्वी तुमचा हे 18 वर्ष कंप्लीट पाहिजे, अशा पद्धतीनं आहे तिथं. तर पुढचा आहे पोलीस शिपाई वाहन चालक, याला 19 ते 28 वर्ष आणि तिसरा आहे पोलीस शिपाई SRPF, याला 18 ते 25 वर्ष. अशा पद्धतीनं ही वयाची अट त्या ठिकाणी भरतीसाठी असणार आहे मित्रांनो. ओके, आता वयाची अट बघितलं, आता पुढचं बघूया आपण. तर पुढचं आहे मित्रांनो, आता हे तुम्हाला माहित झालं की पद कोणकोणती आहेत, किती किती पदं आहेत आणि तुमच्या वयाची अट काय, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही बघितलंय. आता बघा तर Selection Process काय असतो, म्हणजे तुमची निवड करण्याची, पोलीस कॉन्स्टेबल असे शिपाई निवड करण्याची प्रोसेस काय असते. तर पहिल्यांदा तुमचं शारीरिक चाचणी होणार, म्हणजे त्याला आपण मैदानी चाचणी असं सुद्धा म्हणतो मित्रांनो. तर पुरुष उमेदवारांसाठी हे एकूण नाही का 50 गुणांचा असतो मित्रांनो. पुरुष उमेदवारांची काय काय आहेत बघा, 1600 मीटर धावणे असणार मित्रांनो, यासाठी 20 गुण असणार. त्यानंतर 100 मीटर धावणे 15 गुण असणार मित्रांनो. गोळाफेक असणार आहे 15 गुण यासाठी सुद्धा असणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं 20 15 15 अशा पद्धतीनं 50 मार्क एकूण गुण तुम्हाला आहेत मित्रांनो. हा, पुढे आहे महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे आहे आणि याला 20 गुण आहेत, सेम आहे पुरुष उमेदवारांसारखंच सेम आहे, परंतु तुम्हाला धावणं कमी आहे या ठिकाणी 800 मीटर आहे. 100 मीटर धावणे याला सुद्धा 15 गुण आहेत, गोळाफेक आणि ह्याला सुद्धा 15 गुण आहेत, एकूण 50 गुण. अशा पद्धतीनं पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार यांच्यासाठी वेगवेगळी शारीरिक चाचणी असणार आहे मित्रांनो. आणि या शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणं गरजेचं आहे मित्रांनो. 50% म्हणजे 25 गुण, पूर्ण शारीरिक चाचणीमध्ये 25 गुण तुम्हाला मिळवणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि ही जी शारीरिक चाचणी ज्यावेळेस होईल, म्हणजे तुमचं पूर्णपणे मैदानी चाचणी कंप्लीट झालं की पुढं कट ऑफ लागेल मित्रांनो, म्हणजे लेखी परीक्षेसाठी तुमचं या ठिकाणी उमेदवारी घेतली जाईल मित्रांनो. आता लेखी चाचणीसाठी मित्रांनो जेवढी पदं आहेत त्याच्या 10 पट विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट केले जातील लेखी पेपरसाठी मित्रांनो. रेशो आहे मित्रांनो 1:10 प्रमाण आहे मित्रांनो, हे 1:10 म्हणजे एक जागेसाठी 10 विद्यार्थी अशा पद्धतीनं सिलेक्शन या ठिकाणी लेखी चाचणीसाठी केले जाईल मित्रांनो. आता बघा जवळपास 15,000 आपण मानूया जागा, तर त्याच्या 10 पट म्हणजे जवळपास 1.5 लाख विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट केले जातील लेखी परीक्षेसाठी मित्रांनो. त्यामुळं शारीरिक चाचणीची तयारी तुम्ही करतच आहात मित्रांनो, विश्वास आहे तुम्ही नक्कीच घेणार मित्रांनो. शारीरिक चाचणी तुम्ही नक्कीच चालू ठेवा, परंतु त्यानंतर जी लेखी परीक्षा असतो तो सुद्धा खूप महत्वाचा असतो मित्रांनो. ओके, हे शारीरिक चाचणीबद्दल झालं. तर याआधी शारीरिक चाचणीमध्येच तुमचं पुरुषांचा हाईट उंची जी आहे 165 सेंटीमीटर आणि महिलांची उंची जी आहे ते 158 सेंटीमीटर. पुरुषांसाठी छाती 79 सेंटीमीटर आणि फुगवून तुम्हाला 85 पर्यंत घेऊन जायचं आहे मित्रांनो. आणि महिलांसाठी या ठिकाणी छाती काय बघितलं जाणार नाही. अशा पद्धतीने हे क्रायटेरिया तुमचं पूर्ण झालं तरच तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये सोडलं जाईल मित्रांनो. अन्यथा जर तुम्ही तिथं जर तुमची उंची बसली नाही किंवा छाती बसली नाही तर तिथूनच तुम्हाला आउट केलं जाईल मित्रांनो. त्यामुळं नक्की चेक करा मित्रांनो तुम्ही एकदा. पुढे मित्रांनो परीक्षा पद्धती काय असणार आहे नेमकं. आता हे तुमचं शारीरिक चाचणी हे माहित झालं तुम्हाला, 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, गोळाफेक अशा पद्धतीने. परंतु परीक्षा पद्धती काय नेमकं, लेखी परीक्षेबद्दल बोलतो मी मित्रांनो. तर परीक्षा पद्धती मित्रांनो ऑब्जेक्टिव्ह आहे मित्रांनो, म्हणजे बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. एकूण 100 प्रश्न असतील 100 मार्कासाठी, एक प्रश्न एक मार्कासाठी अशा पद्धतीने. विषय बघू काय काय आहेत आणि किती प्रश्न असतात आणि किती मार्कासाठी असतात. तर पहिला विषय मित्रांनो अंकगणित. अंकगणितासाठी एकूण 25 प्रश्न 25 गुण असणार आहे, म्हणजे एक प्रश्न एक मार्कासाठी. दुसरा आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, याचे सुद्धा 25 प्रश्न 25 मार्क. पुढे आहे बुद्धिमत्ता चाचणी, याचे सुद्धा 25 प्रश्न 25 मार्क. मराठी व्याकरण 25 प्रश्न 25 गुण या ठिकाणी. अशा पद्धतीने एकूण 100 प्रश्न 100 गुणांसाठी येणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो मिनिमम 40% गुण तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. 40% पेक्षा गुण जर तुम्ही घेतला या लेखी चाचणीमध्ये, लेखी परीक्षेमध्ये, तर तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता. त्यामुळे 40% म्हणजे 40 मार्क तुम्हाला घेणं गरजेचंच आहे.
पुढं तर या लेखी चाचणीसाठी 90 मिनिटं म्हणजे 1.5 तास या ठिकाणी तुम्हाला वेळ असेल मित्रांनो. आणि या ठिकाणी काही जणांचा प्रश्न असतो, निगेटिव्ह मार्किंग आहे का परीक्षेमध्ये? तर मित्रांनो यामध्ये कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार मित्रांनो. ओके, तर पुढे जाऊया. हे झालं परीक्षा पद्धती. आता मित्रांनो एकूण जर तुम्ही पगार बघितलं तर किती असणार पगार, महत्वाचा प्रश्न असतो. तर बेसिक पे तुम्हाला 21,700 रुपये एवढं तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. परंतु इन हँड सॅलरी तुम्हाला 35 ते 40,000 येऊ शकतो मित्रांनो. काय आहे आता 8वा वेतन आयोग तुम्ही ज्यावेळेस सिलेक्ट व्हाल त्या आधीच 8वा वेतन आयोग लागेल मित्रांनो. त्यामुळं तुमचं इन हँड सॅलरी अराउंड 35 ते 40,000 तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. यामध्ये सगळं इन्क्लूड असेल, तुमचं HRA, तुमचं महागाई भत्ता, अशा पद्धतीनं हाऊसिंग अँड ट्रॅव्हल अलाउन्स, असं हे सगळे वेगवेगळे जे भत्ते दिले जातात ते सगळं इन्क्लूड करून तुम्हाला 35 ते 40,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी पगार तुम्हाला भेटेल मित्रांनो. ओके, हे झालं पगाराबद्दल. मेन मित्रांनो आता या ठिकाणी लक्ष द्या मित्रांनो, अभ्यासक्रम आहे मित्रांनो. लेखी चाचणीसाठी जो काही अभ्यासक्रम आहे ते आहे मित्रांनो या ठिकाणी. तर त्या नोटिफिकेशन जाहिरातीमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी सिलेबसचा कुठं उल्लेखच नाहीये, म्हणून तुमच्यासाठी सोपं व्हावं अगदी, त्यामुळे एक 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 विषयाचे सिलेबस मी या ठिकाणी दिलेले आहे मित्रांनो. तर अंकगणित म्हणजे गणित यामध्ये कोणकोणते येतात बघा. पहिला आहे संख्याज्ञान व त्यांचे प्रकार, मसावी आणि लसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळ काम वेग, वयवारी, बेरीज, सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील संकल्पना, परिमाणे, वजाबाकी, व्यवहार अपूर्णांक, घातांक, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा. अशा पद्धतीनं मित्रांनो हे अंकगणिताचे टॉपिक तुम्हाला पेपरमध्ये बघायला मिळतील मित्रांनो. त्यामुळे या सगळ्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता काही जण म्हणतील हे येणार नाही आहे, ते येणार नाही आहे, परंतु मित्रांनो एक्झामिनरचं माइंडसेट आपण ठरवू शकत नाही. तो आता विचार करू, आता समजा मागच्या 5-6 वर्षापासून जर आपण म्हणलं घातांक येत नाही, आपण हे करायचं नाही, परंतु जर एक्झामिनरच्या डोक्यात आलं यावर्षी द्यायचं मित्रांनो, त्यावेळेस काय करणार मित्रांनो तुम्ही? लक्षात ठेवा मित्रांनो, एक एक मार्क तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे मित्रांनो. एक एक मार्क जर तुम्ही असंच सोडला तर तुम्ही जवळपास हजारो विद्यार्थ्यांच्या पाठीमागे जाऊन पडाल मित्रांनो. त्यामुळे सगळ्या टॉपिकचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला सगळ्या टॉपिकचे प्रश्न सोडवता आले पाहिजे मित्रांनो.
कारण काय, कॉम्पिटिशन खूप मोठा असतो मित्रांनो. पोलीस भरतीला खूप सारे विद्यार्थी, तरुण तरुणी या ठिकाणी फॉर्म भरत असतात, त्यामुळे सगळ्यांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. असं करू नका यावर्षी मी हे टॉपिक सोडतो, हेच महत्वाचे आहेत, हेच पकडतो. नाही आहे मित्रांनो, एक्झामिनरचा माइंडसेट आपण पकडू शकत नाही काय, आणि तो विचार करू शकतो एवढे वर्ष आपण या समजा हे शेकडेवारीवर जर एवढे वर्ष प्रश्न नाही आला, यावर्षी घालतोच मी, आणि तुम्ही अभ्यास नाही करून गेला तर मग चालेल का? नाही मित्रांनो. त्यामुळे अभ्यास सगळ्या टॉपिकचा आपल्याला करायचा आहे मित्रांनो. पुढचा विषय बघा, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. यासाठी बघा इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहिती व तंत्रज्ञान, संगणकाशी संबंधित इतर जनरल टॉपिक, अशा पद्धतीने हे सामान्य ज्ञान व चालू घडामोडीचं सिलेबस असणार आहे मित्रांनो. हे सुद्धा आणि हे सुद्धा खूप महत्वाचं आहे मित्रांनो, कारण काय, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सगळेच करतात, परंतु मित्रांनो हे जे सामान्य ज्ञान याच्यावर ज्याचं कमांड असेल, याच्यामध्ये जो जास्तीत जास्त स्कोर करेल तोच या ठिकाणी सिलेक्ट होईल मित्रांनो. कारण काय, हे खूप वास्ट आहे मित्रांनो सिलेबस. गणित आणि बौद्धिक चाचणी यामध्ये तुम्हाला सोपं आहे, म्हणजे डिफाईन्ड आहे एवढंच आहे मित्रांनो, परंतु हे खूप मोठं आहे मित्रांनो सिलेबस, कुठून प्रश्न येईल काय सांगता येत नाही, त्यामुळे याची तयारी आपल्याला नीट चांगल्या पद्धतीने करायचं आहे मित्रांनो. पुढे आहे मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणी विषय. आता यामध्ये अभ्यासक्रम काय आहे मित्रांनो, तर क्रमबद्ध मालिका, संख्या व संचालित गणित अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न, विधाने व अनुमान, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, निरीक्षण आणि आकलन, सांकेतिक लिपी आणि भाषा, विसंगत पद ओळखणे, अशा पद्धतीने हे बुद्धिमत्ता चाचणी याचं सिलेबस असणार आहे आणि याचा सुद्धा सगळंच अभ्यास आपल्याला करायचा आहे मित्रांनो. ओके, तर पुढचा विषय आहे मित्रांनो मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणामध्ये बघा मित्रांनो, मराठी व्याकरण शिकायचं, त्यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अशा पद्धतीने हे मराठी व्याकरण एवढंच दिलेलं आहे मित्रांनो, परंतु यामध्ये काही टॉपिक्स या ठिकाणी दिलेले नाही आहेत. का? कारण ज्यावेळेस मी मागच्या वर्षीचे ज्यावेळेस पेपर अनालाइज केलो त्यामध्ये असे काही टॉपिक आलेले आहेत.
जे तुम्हाला व्याकरणामध्ये किंवा तुम्ही इकडं तिकडं जाऊन जर बघितलं सिलेबस त्यामध्ये दिसणार नाहीत मित्रांनो. परंतु काही असे टॉपिक आहेत ते तुम्हाला प्रश्न येत असतात आणि चांगले प्रश्न येतात. तुम्हाला 5-6 प्रश्न असे वेगवेगळ्या टॉपिकवर येत असतात, ते सुद्धा आपल्याला शिकायचं आहे मित्रांनो मराठी ग्रामरमध्ये. त्यामध्ये अलंकार, या ठिकाणी अलंकार दिले नाही, अलंकार टॉपिक येतो मित्रांनो. शब्दांच्या जाती या ठिकाणी दिलेल्या नाही आहे, हे सुद्धा येत असतो मित्रांनो मराठी व्याकरणामध्ये. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. का मित्रांनो, या चॅनलवर आपण अशा पद्धतीनं ऑथेंटिक एकदम खरं जे काय माहिती आहे ते आपण या ठिकाणी देत असतो मित्रांनो. तर पुढे बघा, म्हणी व वाक्यप्रचार आणि हे वाक्यात उपयोग करता आला पाहिजे हे असणार आहे मित्रांनो. शब्दसंग्रह तुम्हाला माहित पाहिजे, शब्द समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, अशा पद्धतीने हे मराठी व्याकरणामध्ये भाग असणार आहे मित्रांनो. याचा सिलेबस असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडू शकतात मित्रांनो. जर आपण नीट अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच पडतील मित्रांनो. म्हणून सांगतो मित्रांनो, खूप कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, एवढी कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, तुम्ही एक एक दिवस जर वाया घालवला तर तुम्ही 10-10 हजार विद्यार्थ्यांच्या मागे पडाल मित्रांनो. त्यामुळं लक्षात ठेवा, दररोज अभ्यास करायचा आपल्याला आणि प्रत्येक विषयाचं करायचं आहे मित्रांनो. ओके, तर पुढे बघा, हे अभ्यासक्रमाबद्दल या ठिकाणी झालंय मित्रांनो. आता येत आहे मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगितलेले आहे मित्रांनो सुरुवातीला व्हिडिओच्या, एक अनाउन्समेंट, बिग अनाउन्समेंट या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, संपूर्ण तयारी पोलीस भरतीची तुमच्यासोबत फ्रीमध्ये या चॅनलवर अपलोड करणार आहे मित्रांनो व्हिडिओज मी तुम्हाला. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा. फ्रीमध्ये या ठिकाणी व्हिडिओज येतील मित्रांनो आणि जास्तीत जास्त सिलेबस आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे मित्रांनो. त्यामुळं मी म्हणूनच म्हणत होतो मित्रांनो की पोलीस भरतीची तयारी करू शकता तुम्ही, पोलीस कॉन्स्टेबल तुमचं स्वप्न सरकारी नोकरीची तुम्ही पूर्ण करू शकता. फक्त तुमची साथ हवी आहे, मी त्या ठिकाणी व्हिडिओज तुम्हाला अपलोड करून देईल मित्रांनो. म्हणून त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीनं पीपीटीच्या द्वारे आपण पूर्ण सिलेबस या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आधी तुमची मैदानी चाचणी होईल, 30 नोव्हेंबर पर्यंत तुमचे फॉर्म भरण्याचा कालावधी आहे मित्रांनो. मैदानी चाचणी होईल, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल. त्यामुळे मित्रांनो 1.5-2, 2-3 महिने तुमच्याकडे आहेत मित्रांनो चांगल्या पद्धतीने तयारी करण्यासाठी. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, तुमच्यासाठी अगदी फ्रीमध्ये या ठिकाणी सगळी तयारी करून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्यामुळं तुमची साथ हवी आहे आणि तुमची साथ अशीच शेवटपर्यंत राहिली मित्रांनो तर नक्कीच आपण पूर्ण सिलेबस या ठिकाणी कंप्लीट करू आणि तुमचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होईल मित्रांनो, सरकारी नोकरी घेण्याची. ओके, तर याचे आपली एक टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे मित्रांनो, याचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. गव्हर्नमेंट एक्झाम्स असं आपण टेलिग्राम चॅनलचं नाव आहे मित्रांनो. या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, कारण काय त्या ठिकाणी आपण नोट्स जे काही आपण शिकवणार आहे, जे काही व्हिडिओज येतील, जे काही पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमासाठी लागणारे जे नोट्स आहेत मित्रांनो ते अगदी फ्रीमध्ये तुम्हाला PDF स्वरूपात मिळतील मित्रांनो. त्यामुळे हे टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्कीच जॉईन करा जाऊन आत्ताच्या आत्ता मित्रांनो. या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स प्रत्येक सब्जेक्टचे तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. त्यामुळं टेलिग्राम चॅनलला जॉईन नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. व्हिडिओ कसं वाटला नक्की सांगा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये आणि तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा, कारण सगळं कंटेंट ह्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. इथून पुढे दररोज मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेन वेगवेगळ्या सब्जेक्ट्सवर. ती व्हिडिओ बघून जर तुम्ही थोडीशी रिव्हिजन प्रॅक्टिस जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी लाभ याचा तुमच्या लेखी चाचणीमध्ये होईल मित्रांनो. मैदानी चाचणी तर तुम्ही करत आहात मित्रांनो, तुम्ही करतच राहा, कारण काय मैदानी चाचणी सुद्धा खूप महत्वाचं आहे. मैदानी चाचणी याकडे आधी तुम्ही लक्ष द्या. तर तुम्ही सकाळी तुम्ही प्रॅक्टिस वगैरे करता तर त्यानंतर तुम्ही हे व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता, जेणेकरून तुमचं या ठिकाणी लेखी चाचणीचा सुद्धा या ठिकाणी तयार होईल. असं विचार करू नका मित्रांनो की मैदानी चाचणीनंतरच मी अभ्यास करणार. नाही मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला टाइम भेटणार नाही. त्यावेळेस मित्रांनो आपल्याला practice, revision, practice, revision, practice, revision अशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे मित्रांनो. त्यावेळेस फक्त प्रॅक्टिस, रिव्हिजन एवढेच गोष्ट आपल्याला करायचं आहे मित्रांनो. त्यामुळे आधी तुमचे सगळे बेसिक्स या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर पाहिजे मित्रांनो. त्यामुळं लक्षात ठेवून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.